पाहायला मिळतोय काय नेमकं कुठं आपला पॅनल त्या ठिकाणी कमी पडला आणि कशा पद्धतीने आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आत्मचिंतन केलं जात या ठिकाणी सभासद भावांनो आम्हाला आत्मचिंतन करायची गरज नाही खऱ्या अर्थानं या नेतृत्वाला परत चव्हाण साहेबांच्या समाधी जवळ जाऊन नाही मा <णगी> ना ती त्या माध्यमातून कसा विजय मिळवता येईल साखर कारखानदारी आणि शेतकऱ्याच्या शिवेमध्ये याच्यासाठी त्यांना तिथं जावं लागेल सातत्याने काका तुमचं सांगणे की आपला पॅनल मोठ्या संख्येने निवडून चांगली मेजॉरिटी आपल्या पॅनलला मिळेल मग आता असताना आपल्या पॅनल एकच खातं त्या ठिकाणी उघडत आलं अगदी तुम्ही सरकार बचाव पॅनलची आहात तुम्हाला देखील कुठेतरी पराभव स्वीकारायला लागला हा पराभव नेमका कशा कशामुळे हा पराभव झाला सांगितलं सत्तेचा वापर। गैरवापर दहशत दबाव सर्व शासकीय यंत्रणांचा वापर आणि हे करत असताना जिल्ह्यातली सगळी यंत्रणा कामाला लावून माळेगावच्या सभासदा भेटी धरायचं काम त्यांनी केलं त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने कामकाज करून सभासद माळेगाव तरी आपल्या विचाराचं होत नाही हे म्हटल्यानंतर जिल्हा बँक उघडी ठेवून प्रचंड लक्ष्मीचं दर्शन सुरुवातीचा दहा हजाराचं पेमेंट पन्नास रुपयाची त्याला असलेली नोट निवडणूक झाल्यानंतर परत पाच हजार एवढ्यावर थांबले नाही दुपारी तीन वाजता ज्यावेळ कल कळाला अजूनही कल शिष्याच्या जोडीच्या बाजूने त्यांच्या टीमच्या बाजूने त्यावेळेला पुन्हा वेगळे दहा हजार साडेचार पाचला परत पाच हजार म्हणजे एवढं मोठं लक्ष्मीचं दर्शन माळेगावला का आणि कशासाठी आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी आत्मचिंतन करावं माळेगावच्या सभासदांनी आपल्याला आठ दिवस या तालुक्यात थांबावं लागलं वाड्या वास्त्यावर जावं लागलं आणि त्या ठिकाणी दबावतंत्र वापरून या छोट्या कारखान्याच्या निवडणुकीचा चेअरमॅनशिप स्वीकारण्यासाठीच एवढा शेजारचे दोन आमदार एक मंत्री संपूर्ण जिल्हा आम्हाला लावून हे मिळवलेला विजय त्यांचा हा नैतिकतेला धरून नाही एवढंच याने मी त्यांना सांगतो आणि माझं त्यांना आव्हान आहे दिलेला सभासदाला राजाला जो शब्द आहे राज्यातला सर्वाधिक भाव देऊ पाचही वर्ष तो पाचही वर्ष राज्यातला सर्वाधिक भाव माळेगावच्या सभासदाला द्यावा आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते असाल तर तुमच्या खाजगी कारखान्यामध्ये कर सुद्धा माळेगाव एवढाच भाव देऊन शेतकरी सेवा करावी अशा प्रकारची आव्हान या ठिकाणी खर तर काका ही जी काही मतमोजणी आहे तीस तासापेक्षा अधिक काळ चालली यामध्ये तुम्ही आक्षेप घेतला होता जे काही कर्मचारी होते या कर्मचाऱ्याला कुठेतरी शारीरिक आणि मानसिक ताण कारण देखील ढकलावी असं देखील तुम्ही सांगितलं मात्र असं असताना असं झालं नाही मग या सगळ्याचा परिणाम कुठेतरी या निकालावर झाला का असं वाटतंय तुम्हाला दोन गोष्टी आहेत खऱ्या अर्थानं माणसाला माणसासारखं वागवावं ही जी काही भूमिका आहे तर त्या भूमिकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला आम्ही बघितलं तिथला असलेला कर्मचारी तिथल्या असलेले अधिकारी तिथल्या असलेली असले शिपायापासूनची सगळी यंत्रणा यांचा पूर्ण संयम सुटलेला होता त्यांना प्रचंड ताण येत होता तो ताण येऊन आपल्याला लेबर ऍक्ट सांगतो आठ तासापेक्षा जादा काम करता येत नाही त्याच्यामध्ये त्याला अधिकचा चार तासापेक्षा होऊ शकत नाही आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसाची बुद्धी थांबते करताना त्या त्यावेळेला किमान मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही ती मागणी केली आणि त्या मागणीमध्ये काय मागितलं फक्त ता आठ तासाचा अवधी विश्रांती द्या सगळ्या गोष्टी पाच लाजेपर्यंत चाललं होतं चार वाजेपर्यंत आणि पहिली फिरी म्हणून ती मागित मागणी केली पण त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांच्या उमेदवारांनी तात्काळ निवडणुकी चालू करा अशा प्रकारची हे केलं कायद्यामध्ये तशी तरतूद आहे निवडणूक कायदा साठ या नियमानुसार आर ओला तीन निवडणूक थांबवता येते आणि त्यांची परिस्थिती मनस्थितीची नव्हती मतमोजणीमध्ये आम्ही त्यांना सांगितले की मतमोजणी करताना तो सुद्धा कर्मचारी विचारा शासकीय कर्मचारी असेल इतर कुणी असेल त्याला सुद्धा ते काम अवघड झालं होतं आजही आज दिवसभर त्यांचे चेहरे बघितले आम्ही परंतु याच्यामध्ये सुद्धा दबाव तंत्र वापरलं गेलं माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने पुढे निवडणूक मतमोजी करावी लागते पण सहकारातल्या निवडणुकीमध्ये नाशिक येथील मुलाधार चक्र द एनर्जी ऑफ अर्थ फॉर युअर फिजिकल हेल्थ अँड अबंडन्स यू अट्रॅक्ट मनी मर्चंट्स बँक नाशिक यांच्या निवडणूक मतमोजणी तीन दिवस चालली होती सकाळी नऊ ला चालू व्हायची सात साडेसात ला बंद व्हायची सील करून लॉक करून जागेवर ठेवायचं दुसऱ्या दिवशी परत चालू म्हणजे हे काय तरतूद असताना सुद्धा चाळीस तास लोकांना ब्रिटिश धरलं गेलं काय अडचण होती खर तर अजित पवारांनी आपल्या सभांमध्ये सभासदांना मोठ मोठी दिली आहेत चांगल्या पद्धतीने भाव देऊ असं देखील जाहीर केले अजित पवार करतील इथून पुढच्या कालावधीमध्ये आपलं जे काही पॅनल आहे या पॅनलच्या माध्यमातून अजित पवारांनी जर भाव नाही दिला तर ही तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे आणि कशी भूमिका त्यांनी दिलेल्या आश्वासन पूर्णत्वाला त्यांनी माझ्या आहे मग ते मी सांगितलं आणि शेतकरी नेते म्हणून जर तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री असाल तर माळेगावच्या सभासदाबरोबर तुमच्या खाजगी कारखान्याला सुद्धा तिथल्या शेतकऱ्याला ऊस उत्पादन आला तोच भाव देण्याची परंपरा राज्याला करून आदर्श निर्माण करावा अपेक्षा व्यक्त तर हा जो निकाल आणि निश्चित निकाल आहे सभासद असा निकाल असं वाटलं होतं तुम्हाला हे कधीही वाटलं नाही जीव्यांना आम्ही सातत्यानं काम करत असताना सर्वसामान्य माणसाचं सभासचं काम अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठळपणे करत असतो आणि अशा पद्धतीचा लोकांनाही आम्हाला निकाल अपेक्षित नव्हता अजित पवारांचं पॅनल